नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या चॅनल Learn with Bhagwatमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, सराव संच 27 आता आपण बघतोय इयत्ता 6वीचा आणि याच्या मागचे जे व्हिडिओ पूर्ण सराव संच त्याची मी इथं तुम्हाला लिस्ट देतोय कॉर्नरला, तर तिथून तुम्ही पूर्ण व्हिडिओज जे आहेत तर ते बघू शकता. ओके, तर सराव संच 27 यामध्ये जो पहिला प्रश्न आहे तो मी तर तुम्हाला देतो बघा. पहिला प्रश्न असा आहे, खालील माहिती अक्षर वापरून लिहा. आता खाली तुम्हाला जिथं पण पूर्ण माहिती दिली त्यातली पहिली बघा, त्यातलं पहिलं काय की एक संख्या व 3 यांची बेरीज, म्हणजे तुम्हाला इथं काय वापरायचं आहे, अक्षर वापरून लिहायचं आहे. एक संख्या आहे बघा जी आपण एक्स मांडली आणि अधिक 3 ही ती संख्या होईल. आणि दुसरं आहे त्यामध्ये एक संख्येमधून 11 वजा केले तर येणारी वजाबाकी, तर ही एक संख्या यामधून आपण 11 वजा केले तर ही ती येणारी संख्या. त्यानंतर तिसरं त्यामध्ये तिसरं उत्तर बघा, तिसरं त्यामध्ये 15 आणि एक संख्या यांचा गुणाकार, 15 आणि एक संख्या यांचा गुणाकार बघा, 15 आणि एक संख्या तिचा हा गुणाकार. आणि त्यानंतर चौथा तुम्हाला दिलेला आहे की एक संख्येची चौपट 24 आहे. समजा एक संख्या जी आपण एक्स मानली आणि तिची चौपट जी आहे ती किती आहे, 24. तर अशा प्रकारे जो पहिला प्रश्न आहे तो संपलेला इथं. त्यानंतर जो दुसरा प्रश्न आहे, दुसरा प्रश्न तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय आणि स्क्रीनवर प्रश्न असा आहे की खालील समीकरणांची उकल काढण्यासाठी समीकरणाच्या दोन्ही बाजूंनी कोणती क्रिया करावी लागेल ते पहा. आता तुम्हाला त्यामध्ये पहिलं उदाहरण दिलेलं आहे. पहिलं उदाहरण दुसऱ्या प्रश्नामध्ये पहिलं उदाहरण आहे की x अधिक 9 बरोबर 11 असं दिलेलं आहे आणि तुम्हाला सांगितलेलं आहे की त्याच्यामध्ये जे चल आहे x त्याची किंमत काढा, त्याची किंमत किती येणार. आणि प्रश्न असा आहे विद्यार्थी मित्रांनो की दोन्ही बाजूंना कोणती क्रिया करावी लागेल. तर दोन्ही बाजूंनी तुम्ही जर बघितलं विद्यार्थी मित्रांनो तर बघा हा जो +9 आहे इथं तो +9 आपल्याला काढावा लागेल. यासाठी दोन्ही बाजूंनी आपल्याला काय करावं लागेल, दोन्ही बाजूंनी आपला 9 वजा करावा लागेल. दुसरं उदाहरण आहे x वजा 4 बरोबर 9. दोन्ही बाजूंनी बघा तुम्हाला हा जो 4 आहे वजा 4, हा वजा 4 आपल्याला काढून टाकायचा आहे. तर मग वजा 4 काढून टाकण्यासाठी दोन्ही बाजूंमध्ये आपल्याला अधिक 4 मिळवावा लागेल. जेव्हा आपण दोन्ही बाजूंनी अधिक 4 मिळवू, प्लस मायनस काय होईल, मायनस, आणि 4 मधून 4 काय होणार, निघून जाणार आणि त्याकरिता मग आपल्याला फक्त x ची व्हॅल्यू ती मिळणार. म्हणून याचं उत्तर तर दोन्ही बाजूंनी काय करावं लागेल, दोन्ही बाजूंनी 4 मिळवावे लागतील. ठीक आहे. त्यानंतर तिसरं तिसरं उदाहरण असं आहे बघा की 8x बरोबर 24, 8x बरोबर 24 असं आहे तिसरं उदाहरण. तर यामध्ये दोन्ही बाजूंना आपल्याला काय करावं लागेल, आता हा जो 8 आहे हा 8 इथं गुणाकारामध्ये हा 8 आपल्याला जर काढून टाकायचा असेल तर दोन्ही बाजूला आपल्याला 8ने भागावं लागेल. का बरं, कारण जेव्हा आपण याला 8ने भागू तर 8 1 8, 8 1 8 हा कॅन्सल होऊन जाईल आणि x फक्त इथे उरणार, म्हणून याला दोन्ही बाजूंनी काय करावं लागेल, 8ने भागावं लागेल. त्यानंतर चौथा आहे x छेद 6 बरोबर 3. आता ह्या उदाहरणामध्ये बघा दोन्ही बाजूंनी काय करावं लागेल, जर आपल्याला फक्त x ची व्हॅल्यूज पाहिजे तर दोन्ही बाजूंनी काय करावं लागेल, तर हा जो 6 आहे हा 6 नष्ट झाला पाहिजे. तर हा 6 नष्ट कसा होईल, जेव्हा आपण दोन्ही बाजूंनी 6ने मल्टिप्लाय करू, 6ने गुणू, तेव्हा काय होईल, 6 1 6 आणि 6 1 6 हा काय होणार, कॅन्सल होणार. म्हणजे दोन्ही बाजूंनी आपल्याला 6ने गुणावे लागणार, असं त्याचं उत्तर येईल. ठीक आहे, ओके. त्यानंतर समोरचा प्रश्न आहे बघा, तिसरा प्रश्न काय आहे, तुम्हाला समीकरणाची उकल ओळखायची. याच्यामध्ये वायच्या जागेवर तुम्हाला 3 ठेवायचा आहे आणि समीकरणाची उकल येते का ते ओळखायचं आहे. तर इथं बघा वायच्या जागेवर, इथं वायच्या जागेवर जर आपण 3 जर ठेवला तर काय होईल बघा, तो 3 वजा 3 जर आपण केला तर 11 येतोय का, नाही येते. त्याच्यामुळे इथं काय होईल, ही समीकरणाची उकल नाही. ठीक आहे. त्यानंतर इथं यांच्या जागेवर आपल्याला काय ठेवायचं आहे, आपल्याला 10 ठेवायचं आहे, बरोबर. मग 17 बरोबर 10 अधिक 7, 10 आणि 7 17 होतात का, हो होतात. म्हणजे इथं काय येणार, समीकरणाची उकल आहे. ठीक आहे. त्यानंतर तिसरा जो आहे तर इथं बघा एक्स जागेवर आपल्याला काय ठेवायचं आहे, ते ठेवायचं आहे आपल्याला 6. मग ठेवून बघूया आपण. बघा जर 30 बरोबर 5 गुणाकारामध्ये किती 6, तर 6 पंचे 30 होतात का, हो होतात. म्हणजे ही पण समीकरणाची उकल आहे. ठीक आहे. त्यानंतर यमच्या जागेवर आपल्याला काय ठेवायचं आहे, 7 ठेवायचं आहे. तर बघूया आपण 7 छेद 2 बरोबर, तर मग 7 छेद 2 बरोबर 14 येतात का, तर नाही येत. का बरं नाही येत, बघा 10 दोन्ही तर भागाकारामध्ये जर आपण याला पलीकडे जर पाठवलं तर काय होईल, 14 दुणे 28 होतील, इथे 28 आणि इथे उरणार 7, तर दोन्ही बाजू समान आहेत का, नाही. याचा अर्थ ही समीकरणाची उकल नाही. ओके. तर हा चौथा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये तुम्हाला उदाहरणं दिलेले आहेत आणि त्या समीकरणाच्या उकली तुम्हाला काढायच्या आहेत. ठीक आहे. तर तुम्हाला जी पुस्तकामध्ये मेथड दिलेली आहे ती कशी दिलेली आहे की तुम्हाला दोन्ही बाजूमध्ये एकतर मिळवावे लागतात किंवा काढावे लागतात किंवा गुणाकार करावा लागतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण थोडीशी सोपी पद्धत वापरूया, अतिशय सोपी पद्धत आहे. काय करायचं माहिती आहे का? आता समजा डावी बाजू आणि उजवी बाजू तुम्हाला माहिती आहे. डाव्या बाजूमध्ये तो नंबर जर वजामध्ये असेल तर उजवीकडे पाठवताना तो अधिक होईल. जर डाव्या बाजूमध्ये तो नंबर गुणाकारामध्ये असेल तर तो उजव्या बाजूला पाठवताना काय होईल, तो भागाकारामध्ये जाईल. जर डाव्या बाजूमध्ये असताना एखादा नंबर जर अधिकमध्ये असेल तर तो आपण बरोबरच्या पलीकडे पाठवण्यासाठी तो काय होऊन जाईल, वजा होऊन जाईल. आणि एखादा जर भागाकारामध्ये जर नंबर असेल तर त्याला उजव्या साईडला पाठवताना तो नंबर गुणाकारामध्ये होऊन जाईल. ही अतिशय सोपी पद्धत आपण त्याला वापरूया. ठीक आहे, पद्धत आपण कुठलीही वापरूया, आपल्याला उत्तर तर आपलं बरोबर यायला पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. तर बघूया, इथं बघा आता हा एक आहे. विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक थोडीशी गंमत सांगतो. बघा, गंमत अशी आहे की बघा, बरोबरच्या पलीकडे एक हा एकटा आहे, बरोबर. एक फॅमिली असते बघा, नंबर्सची फॅमिली, 1 2 3 4 5 असे अनंतपर्यंत हे झाले नंबर्स, त्याची एक फॅमिली. आणि ABCD EFGHIJKLMNOP, आता हे पूर्ण ABCD जेवढी पण आहे त्या ABCDची पूर्ण झाली एक फॅमिली, म्हणजे आपण त्याला आपण चल म्हणतो, यांची झाली पूर्ण एक फॅमिली. तर दोन फॅमिली तर असतात, तर बरोबरच्या पलीकडे हा जो एक आहे, आता हा नंबरच्या फॅमिलीमधला आहे, तर हा इथं एकटा पडलेला आहे. तर तो काय म्हणतो की माझ्यासोबत कोणीतरी पाहिजे, मी इथं एकटा पडलेलो आहे. तर मग म्हणून हा जो वजा 5 आहे, म्हणजे आपण त्याला पलीकडे पाठवायचं, वजा 5ला काय करायचं, त्याच्या सोबती पलीकडे पाठवायचं. अशा तऱ्हेने आपण ते उदाहरणं सोडवू शकतो. चला सोडूया. तर बघा वाय, आता वजा 5 इथे हा जो 5 आहे इथे कशामध्ये, वजामध्ये, तर याला आपण पलीकडे पाठवूया, तो काय होईल, प्लस होईल. म्हणजेच इथं बिचारा वाय उरणार, इथं हा आपला 1 आणि हा वजा 5 इकडे आला अधिक 5 झाला, म्हणजेच वाय बरोबर 5 आणि 1 6 असं तुमचा आन्सर होईल. त्यानंतर इथं बघा, इथं 8 आहेत आणि 5 इकडे उजव्या साईडला 5 अधिकमध्ये होते, इकडे काय होईल ते वजा होईल, आणि इथं बिचारा आपला टी, म्हणजे 8 मधून 5 गेल्यानंतर किती उरेल, तर उरेल 3 बरोबर टी, म्हणजे टीची किंमत किती आलेली आहे 3. त्यानंतर चौथं उदाहरण बघूया. इथं 4 हा गुणाकारामध्ये पलीकडे गेल्यावर तो काय होईल, भागाकारामध्ये, म्हणजेच 52/4 एक्स बरोबर, आता बघा इथं 4 1 4 आणि 4 त्रिक 12, म्हणजेच 13 चौक किती होतात 52, असे झालेलं आहे. त्यानंतर चौथा, इथं 19 आहे आणि हा 4 इथं वजामध्ये, इकडे आल्यावर तो काय होईल, प्लस होईल, बरोबर हा यम. 19 आणि 4 किती होतात 23 बरोबर यम, म्हणजे समीकरणाची उकल आलेली आहे 23. त्यानंतर इथं बघा, हा 4 इथं भागाकारामध्ये तो पलीकडे पाठवायचा, गुणाकारामध्ये जाईल, इथं उरणार पी, म्हणून पी बरोबर हे 9 आणि हे गुणाकारामध्ये गेलेले 4, म्हणजेच पी बरोबर 9 चौक किती होतात 36, तर 9 चौक 36 अशा प्रकारे ते होईल. त्यानंतर इथं बघा, इथं हा जो आहे तर हा 10 इथं अधिकमध्ये पलीकडे गेल्यावर काय होईल, तो मायनस होईल, म्हणजेच एक्स बरोबर 5 वजा 10, म्हणजेच एक्स बरोबर 5 मधून 10, लहान संख्येतून मोठी संख्या काढायची आहे तर चिन्ह येत असतं मोठ्या संख्येचं वजा, आणि 10तून 5 गेल्यानंतर किती उरतात 5, म्हणजेच वजा 5 आपलं काय आलेलं आहे उत्तर. त्यानंतर इथं बघा वजा 5 आहे पलीकडे पाठवूया, मग इथं उरणार फक्त यम, इथं वजा 12 होते आणि वजा 5 तिकडे गेल्यानंतर काय झाले अधिक 5 झालेले आहेत, म्हणून यम बरोबर आता मायनस प्लस काय होत असतो मायनस, तर 12तून 5 गेले तर उरणार 7 आणि मोठ्या संख्येत चिन्ह काय वजा, तर वजा 7. त्यानंतर 8 उदाहरण बघा, इथं हा इथं 4 जो आहे तो अधिकमध्ये पलीकडे गेल्यावर तो मायनस होईल, म्हणजेच पी बरोबर हा वजा 1 आणि हा पलीकडे झाला वजा 4, म्हणून पी बरोबर मायनस मायनस प्लस 4 आणि 1 5, मोठ्या संख्येत चिन्ह वजा. ठीक आहे. समोरचा प्रश्न असा आहे की खालील उदाहरणातील दिलेल्या माहितीवरून समीकरण तयार करा व उकल शोधा. तर प्रश्न मी तुम्हाला स्क्रीनवर देतो आणि मी तर बुकमध्ये बघतोय. तर पहिला उदाहरण असं आहे, हरबाकडे काही मेंढ्या होत्या, बाजारात त्यातील 34 मेंढ्या विकल्यानंतर 176 मेंढ्या शिल्लक राहिल्या, तर हरबाकडे एकूण किती मेंढ्या होत्या? आता हरबाकडे काही मेंढ्या होत्या परंतु माहीत नाही आपल्याला किती मेंढ्या होत्या, म्हणून आपण काय म्हणूया, आपण म्हणूया की हरबाकडे समजा x मेंढ्या आहेत. मग बाजारात त्यातील 34 मेंढ्या विकल्यानंतर 176 मेंढ्या शिल्लक राहिल्या. आता या मेंढ्यांमधून 34 मेंढ्या विकल्यानंतर, यातून 34 मेंढ्या विकल्यानंतर 176 मेंढ्या शिल्लक राहिल्या, तर हरबाकडे एकूण किती मेंढ्या होत्या? सिंपल आहे विद्यार्थी मित्रांनो, बघा वजा इथं हा जो 34 आहे वजामध्ये पलीकडे गेल्यावर अधिकमध्ये होईल, म्हणजे इथं उरणार आपला x बरोबर इथं 176 आणि हा तिकडे झाल्यानंतर अधिक झालेला 34, म्हणजेच x बरोबर 6 आणि 4 10 आणि 1, 7 आणि 3 10 आणि 1 11 1 आणि 1 हातच्या 2 आणि 1 3, म्हणजेच याचा अर्थ x ची किंमत 310, याचा अर्थ x मेंढ्या होत्या, म्हणजे x म्हणजे किती मेंढ्या होत्या तर टोटल 310 मेंढ्या हरबाकडे होत्या, म्हणून हरबाकडे 310 मेंढ्या होत्या. ठीक आहे. त्यानंतर दुसरं उदाहरण, दुसरं उदाहरण, साक्षीने घरी गुळांबा तयार केला व काही बाटल्यांमध्ये भरला. त्या बाटल्यापैकी 7 बाटल्यांचा गुळांबा मैत्रिणींना वाटल्यानंतर घरी 12 बाटल्या गुळांबा शिल्लक राहिला. तर एकूण किती बाटल्या गुळांबा तयार केला? एका बाटलीतील गुळांब्याचे वजन 250 ग्रॅम असेल तर तिने एकूण किती वजनाचा गुळांबा तयार केला होता? अगोदर प्रश्न समजून घेणे खूप महत्त्वाचे असते. त्याकरिता प्रश्न बघा, साक्षी नावाची मुलगी आहे, तिनं घरी गुळांबा तयार केलेला आहे आणि काही बाटल्यामध्ये भरलेला आहे. काही बाटल्यामध्ये भरलेला आहे म्हणजे माहीत नाही किती बाटल्यामध्ये भरलेला आहे. मग आपण म्हणूया की समजा
समजा साक्षीने एक्स बाटल्यांमध्ये गुळांबा भरला. समजा साक्षीने एक्स बाटल्यांमध्ये गुळांबा भरला. पुढे.
काय की त्यापैकी त्या बाटल्यांपैकी 7 बाटल्या गुळांबा मैत्रिणींना वाटल्यानंतर घरी 12 बाटल्या गुळांबा राहिला. आता यापैकी म्हणजे या पूर्ण बाटल्यांपैकी 7 बाटल्या मैत्रिणींना वाटल्यानंतर, वाटल्या म्हणजे कमी झाल्या बाटल्या, म्हणजे वजा 7 बरोबर. पूर्ण बाटल्यामधून 7 बाटल्या जाऊन उरलेल्या आहेत 12 बाटल्या घरी उरलेल्या आहेत. तर साक्षीकडे किती बरण्या होत्या किंवा किती प्रश्न असा आहे, तर एकूण किती बाटल्या गुळांबा तयार केला, तर एकूण किती बाटल्या गुळांबा तयार केला, तर म्हणून एक्स बरोबर हा साधित वजामध्ये पलीकडे गेल्यावर अधिक होईल, म्हणून 12 अधिक 7 म्हणजेच एक्स बरोबर 12 आणि 7 19. याचा अर्थ 19 बाटल्या तिने साक्षीने गुळांबा तयार केला होता. आणि आणखी एक प्रश्न त्याच्यामध्येच की एका बाटलीतील गुळांब्याचे वजन 250 ग्रॅम असेल तर तिने एकूण किती वजनाचा गुळांबा तयार केला, म्हणजेच 250 गुणाकारामध्ये 19 बरोबर किती येणार बघा, 0 आपण तसंच ठेवूया, 25ने डिवाइड करूया, 25 नाम 225, तर 225 आपण 5 घेऊया आणि आपले हातचे किती 22, तर 25 एक 25, 25 आणि 22 किती होतात 4, 47 आणि हा एक 0, म्हणजे 4750 ग्राम एवढा काय केला होता, गुळांबा तयार केला होता. आता याला जर किलोग्रॅममध्ये जर कधी काढायचं तर तो होईल 4 किलो, 4 किलो आणि 750 ग्रॅम.
पाचव्या प्रश्नामधील तिसरं उदाहरण असं आहे, अर्चनाने काही किलोग्रॅम गहू बाजारातून खरेदी केला. प्रत्येक महिन्याकरता 12 किलोग्रॅम असे 3 महिने गहू दळणाकरता काढला, तेव्हा 14 किलोग्रॅम गहू शिल्लक राहिला. तर अर्चनाने एकूण किती गहू खरेदी केला होता असा प्रश्न आहे. तर उत्तर काढताना सर्वात अगोदर बघा काय दिलेलं आहे की अर्चनाने काही किलोग्रॅम गहू बाजारातून खरेदी केला. आता काही किलोग्रॅम बाजारातून खरेदी केला, माहिती किती केला नाही माहीत आपल्याला, म्हणून आपण म्हणूया
अर्चनाने बाजारातून 1 किलोग्राम काय केला? गहू खरेदी केला.
आणि प्रश्न असा आहे की प्रत्येक महिन्याकरता 12 किलोग्रॅम असे 3 महिने गहू दळणाकरता काढला. आता बघा प्रत्येक महिन्याला जर आपण म्हटलं, प्रत्येक महिन्याला आपण काय म्हटलं 12 kg जर म्हटलं आपण, तर 3 महिन्यामध्ये किती होईल बघा, तो होईल 36 किलो. 3 महिन्यामध्ये किती होईल 36 किलो. आणि यापैकी 14 किलोग्राम गहू शिल्लक राहिलेला आहे, म्हणजे टोटल किती होता 1 किलो, त्यापैकी 36 किलो काय केलेला आहे दळणासाठी काढला आणि उरलेला किती आहे 14 किलो. याचा अर्थ असा की वजा 36 आहे इथं, तो आपण पलीकडे पाठवला तर काय होईल, तो अधिक होईल, म्हणजेच x बरोबर 14 अधिक 36, म्हणजेच x बरोबर 6 आणि 4 10 होतील, 1 3 आणि 1 4 आणि 1 5. याचा अर्थ की 50 किलो गहू 50 किलो गहू बाजारामधून खरेदी केला होता अर्चनाने. ओके, ठीक आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हा जो सराव संच आपला 27 तो इथं संपलेला आहे. ठीक आहे, चालेल, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.